नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले जे फॅब्रिक पेंटिंगचे क्लास चालू आहेत यामध्ये 10 दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर बघा, थोडेसे व्हिडिओ लेट येत आहेत, कारण आपले बघा आता मॅट जे रंगोली मॅट आहेत ना, तर त्याचे क्लासेस चालू होणार आहे लवकरच, तर त्याची तयारी चालू आहे. आता बऱ्याच ताईंनी त्याचे पार्सल मागवले, तर ते पार्सलचं पॅकिंग चालू आहे. तर त्यामुळे हे क्लास जे आहे ना, हे थोडे थोडे लेट होत आहेत, परंतु रेग्युलर नक्की येतील. आता हे आपले क्लास कंप्लीट झाले की तुम्हाला याचे क्लास पण रेग्युलर येणार आहे. तर बऱ्याच ताई विचारतात की हे रंगोली मॅटचे क्लासची फी आहे का? तर हो, याची फी आहे. तर हे पूर्णपणे अशा पद्धतीने तुम्हाला शिकवलं जाणार आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला 7 प्रकार शिकवणार आहे. आपले जे क्लास आहेत ना, तर याच्यामध्ये मी तुम्हाला 7 प्रकार शिकवणार आहे आणि याच्या ज्या लिंक आहेत तर ह्या तुमच्याकडेच कायमस्वरूपी राहणार आहे, जे काय मी शिकवणार आहे. तर ज्यांना कुणाला याचे क्लासेस करायचे आहे तर लवकरात लवकर आपली सीट बुक करून घ्या. याचे क्लास 21 तारखेपासून चालू होणार आहे आणि याची जी लिंक आहे ना, ही व्हॉट्सअपवरती तुम्हाला मिळणार आहे. जास्त काही झंझट नाही आहे. मीटवरती जा, मग लिंक ओपन करा. बऱ्याच ताईंना ते जमतही नाही, कारण आपल्या सगळ्या ताई ज्या आहेत त्या साध्या भोळ्या आहेत, अगदी हाऊसवाईफ आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनाच ते जमतं असं नाही. काहींना तर व्हॉट्सअपसुद्धा जमत नाही, अशा देखील ताई आहेत. तर त्याच्यामुळे साधं सोपं व्हॉट्सअपवरती तुम्हाला लिंक टाकणार आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला ती ओपन करायची आहे. अगदी साधी सोपी असणार आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला याच्यातले 7 प्रकार शिकवणार आहे. अगदी छोट्या रंगोलीपासून तर मोठ्या रंगोलीपर्यंत मी तुम्हाला शिकवणार आहे. तर याचे 7 प्रकार मी तुम्हाला शिकवणार आहे. ज्यांना कुणाला हे क्लास करायचे आहे लवकरात लवकर मेसेज करून तुमची सीट बुक करायची आहे. अगदी लिमिटेड राहिलेले आहे, खूप साऱ्या ताईंनी मेसेज केलेले आहेत. तर आता वेळेवरती बघूयात आता किती ताई तयार आहेत क्लासला. अजून तरी बऱ्याच ताई तयार झालेल्या आहेत, अजून किती येत आहेत ते बघू. आणि जर आपल्याकडे सीट कमी पडत असतील तर त्याची अजून एक आपण बॅच करणार आहोत, ठीक आहे, याची. आणि ज्यांना माझ्याकडनं सामान हवं आहे हे उलन वगैरे, तर त्यांची बॅच पुढे होणार आहे. त्यांची आत्ता 21 तारखेला नाही आहे. त्यांना ज्यांना हे सामान मिळत नाही आहे, बऱ्याच ताईंना आता हे बऱ्याच ठिकाणी अजून ही उलन उपलब्ध नाही आहे, ठीक आहे. तर अशा ज्यांना ही उलन मिळत नाही आहे ना, तर त्यांना माझ्याकडनं मी देणार आहे, त्याचे एक्स्ट्रा चार्जेस लागणार आहेत, ठीक आहे, फीपेक्षा. तर त्यांची बॅच जी आहे ती पुढे घेतल्या जाणार आहे. आता फक्त ज्यांच्याकडे हे उलन जे काही सामान लागतं आपल्याला ते उपलब्ध आहे, तर त्यांची बॅच जी आहे ती 21 तारखेला चालू होणार आहे. 21 तारखेपासून त्यांचे क्लास चालू होणार आहे. आणि बऱ्याच ताईंनी असंही सांगितलं की आमच्याकडे हे सामान मिळत नाही, मला तुम्ही पाठवा.
तर तसंही आता त्याचीच तयारी चालू आहे. त्याच्यामुळे आपले हे जे फॅब्रिक पेंटिंगचे क्लास आहेत ना, त्याच्यामुळे या क्लासला थोडासा लेट होतोय. त्याचबरोबर आता आपले जे बघा ट्रेसिंग पेपर डिझाईन आहेत, आता बघा आपले बघा हे जे आपले ट्रेसिंग पेपर डिझाईन आहेत ना, तर हे जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर वरती जो नंबर दिलेला आहे याच्यावरती मेसेज करायचा आहे. तुम्हाला जर हे वुलनचे रंगोली मॅट जरी शिकायचे असेल तर त्याच नंबरवरती मेसेज करायचा आहे. तर बघा आता मी तुम्हाला याच्या अगोदरच्या क्लासमध्ये सांगितलं की आता आपली ही जी सुविधा आहे ट्रेसिंग पेपरची, तर ही भारताबाहेर देखील उपलब्ध आहे. भारताबाहेर देखील आपले हे पार्सल चाललेले आहेत. तर कालच मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, बऱ्याच ताईंनी तो शॉर्ट व्हिडिओ बघून खूप साऱ्या ताईंनी ते पेपर ऑर्डर केलेले आहेत. तर तुम्हालाही अशा प्रकारे हे अरीवर्कचे ट्रेसिंग पेपर ऑर्डर करायचे असतील तर वरती नंबर दिलेला आहे, याच्यावरती मेसेज करायचा आहे. तर डिझाईन कसं असणार आहे ते दाखवते. तर बघा अशा प्रकारे हे डिझाईन आहेत आणि अगदी ब्रायडल आहे, परंतु साधे सोपे डिझाईन आहे, जास्त काहीच असे किचकट नाही आहे. तर हे बघा, आणि हे पिकॉकचं डिझाईन आहे आणि हे पण खूप छान. हे तर एका ताईने स्वतः मला डिझाईन पाठवून बनवून घेतलेलं आहे. बघा हे जे डिझाईन आहे ना, तर हे आपल्या बंचमध्ये नव्हतं, तर त्या ताईंनी मला हे डिझाईन पाठवलं आणि हे बनवून घेतलं आहे. तर अशा पद्धतीचे हे डिझाईन आहे. अजून पण बऱ्याच ताईंनी असे डिझाईन वेगवेगळे बनवून घेतलेले आहेत. तर असे आपल्या जो डिझाईनचा साठा आहे तो खूप मोठा झाला आहे, कारण पहिला आपला थोडा होता. असे बऱ्याच ताईंनी एक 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 डिझाईन माझ्याकडे देऊन फोटो पाठवून बनवून घेतले आणि आपल्या डिझाईनचा साठा भरपूर असा मोठा झालेला आहे. तर बघा खूप मोठा झालेला आहे. तर चला आता तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर करू शकता. त्याचबरोबर पॅच पण आहे अरीवर्कचे, तर ते पण तुम्ही ऑर्डर करू शकता. तर त्याच्यामध्ये बघा 8 प्रकारचे पॅच आहेत वेगवेगळे. हे बघा 8 प्रकारचे वेगवेगळे पॅच आहेत अशा पद्धतीचे. तर यामध्ये पहिलं जे होतं ना तर ते कमळ नव्हतं, आता त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे कमळ पण, कारण बऱ्याच ताईंना लागतं कमळ. आणि कमळ कसं, एक कमळ जरी आपण बाहीवरती टाकलं, खाली छोटीशी काही वेगळी डिझाईन केली तरी खूप छान दिसतं. त्याचबरोबर इथे देवी पण आहे बघा, देवीचं पण आहे. आता नवरात्र चालू होणार आहे, ज्यांना कोणाला देवीचं डिझाईन बनवायचं आहे तर ते नक्की घेऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारे हे देवीचं डिझाईन आहे. तर ज्यांना कुणाला ऑर्डर करायचे आहे ते नक्की ऑर्डर करू शकता. तर आज आपण बघा आता मी याच्या अगोदरच्या 2 क्लासमध्ये तुम्हाला हे कमळाचे जे पानं असतात ना ते शिकवले आहे. आणि आज आपण मी तुम्हाला सांगितलं होतं याच्या अगोदरचे की आपल्याला सगळे पानं शिकायचे की डायरेक्ट कमळ घ्यायचं, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर एक दोन ताईने कमेंट केल्या की ताई अगोदर पानं, सर्व प्रकारचे पानं शिकून घ्या. तर एक दोन ताईंनी केल्यात कमेंट, परंतु मला असं वाटतं की चला आपण डायरेक्ट कमळ घेऊयात आणि नंतर कमळ झालं, एक प्रकारचं कमळ घेऊयात आणि ते एक प्रकारचं कमळ झालं की त्यानंतर आपण हे अजून जे पानाचे प्रकार आहे ना ते पुढे घेऊयात. आता कमळाचे पण खूप सारे प्रकार आहेत वेगवेगळे, तर तसंही मला तुम्ही सांगा कमळाचे सगळे प्रकार शिकायचे की एकच प्रकार शिकायचा. अजून आपले जे फ्लावर आहेत ना ते खूप अजून वेगवेगळे आहेत. ठीक आहे, तर इथे मी एक कमळ काढून घेते. तर असेच अंदाजेच एक कमळ मी इथे काढून घेते. ठीक आहे, थोडं वाकडं तिकडे येईल, काहीच प्रॉब्लेम नाही, थोडासा आकार पण चुकेल. ओके, ठीक आहे, अशा प्रकारे मी इथे अगदी साधं सोपं एक छोटंसं कमळ काढून घेतलं आहे आणि आता आपल्याला याला करायचा आहे कलर. ठीक आहे, तर आता अगदी साधं आहे, याच्यात अजून खूप सारे प्रकार आहेत ते पण आपण शिकणार आहोत. तर आता कमळ म्हणजे आपलं पिंक कलरमध्येच असतं, त्याच्यामुळे मी इथे पिंक कलरच घेणार आहे. ठीक आहे, तर बघा इथे पिंक कलर घेतला आहे आणि आपल्याला घ्यायचा आहे व्हाईट कलर. हे बघा व्हाईट कलर घेतला आहे. पिंक कलर आणि व्हाईट कलरचा जास्त यूज होतो. एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, ब्रश घ्यायचा आहे आणि पुसून घ्यायचा, वॉश करून पुसून घ्यायचा. आता एका ताईने मला फोटो टाकला होता व्हॉट्सॲपला, तर बघा त्यांचा काय झालं ना, कलर जो आहे ना तो असं स्प्रेड झाला आहे, पूर्ण असा पांगला आहे कपड्यावरती, तर तसं पांगायला नको, पाण्याचा वापर आपल्याला इथे अजिबात करायचा नाही. आता मी ब्रश धुतला आणि तो पूर्णपणे असा पुसून घेतला स्वच्छ कपड्यांनी. ठीक आहे, तर तसं पुसून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे काय करायचं आहे, आता इथे मी हे डार्क कलरचं कमळ केलेलं आहे, आपण इथे लाईट कलरचं कमळ करूयात. ठीक आहे, तर लाईट कलरचं कमळ करण्यासाठी बघा इथे मी अगोदर थोडंसं व्हाईट कलर घेते. ठीक आहे, आणि व्हाईट कलर बऱ्यापैकी आता आपलं कमळ जरा मोठा आहे त्याच्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला कलर लागणार आहे. ठीक आहे, आणि आपल्याला घ्यायचा आहे आता पिंक कलर आणि हा असा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
किंवा आपण डायरेक्ट याच्यावरती जरी टाकला तरी पण मिक्स होतो, ते मी तुम्हाला इथे दाखवलं आहे. ठीक आहे, हा एक प्रकार दाखवला आहे कलर मिक्स करण्याचा आणि हा एक प्रकार दाखवला आहे. आता हा आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आता ब्रश जरा मी मोठाच घेतला आहे आणि खाली मी केलं आहे ब्लू कलरच्या पेन आणि इथे कलर करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे खालचा ब्लू कलरचा कलर दिसतोय आणि तो पांगतोय याच्यामध्ये. ठीक आहे, तर हे पांगतोय त्यामुळे मी काय करणार आता पेन्सिलने करायला पाहिजे नव्हतं, परंतु ते ठीक आहे, ओके, थोडासा डार्क कलर करून घेतला आहे. हे बघा, अगदीच लाईट झाला होता खालचा, तर थोडासा आपण डार्क करून घेतला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण याच्यावरती पण ॲडजस्ट करू शकतो. तर अशा पद्धतीने जर ॲडजस्ट करून घेतलं, हे बघा अशा प्रकारे. आता लगेच इकडची पाकळी पण आपल्याला ही करून घ्यायची. आता ब्रश जरा मी मोठा वापरला आहे कारण कमळाचं हे साईडचं जरा छोटं आहे आणि पूर्णपणे प्लेन करायचं. मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलं आहे, कलर आपल्याला पूर्णपणे प्लेन करून घ्यायचा आहे. आता इथे करताना थोडंसं जर आपण मोठा ब्रश घेतला ना तर थोडंसं सांभाळून करावं लागतं, त्याच्यासाठी आपल्याला छोटे ब्रश जे 0 नंबरचे ब्रश आहे ना त्यामुळेच आपल्याला ते यूज करायचे असतात. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा पूर्णपणे कलर करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता मी थोडासा इथे जो आपण मिक्स करून घेतलेला आहे कलर, लाईट कलर, तो पण घेतला आहे आणि थोडासा डार्क कलर पण घेतला. एकसारखा कलर हा आणि हा एकसारखा यायला हवा, त्याची पण काळजी घ्यायची आपल्याला. दोन्ही मिक्स करून हा इथे थोडासा डार्क कलर करून घ्यायचा. आणि पूर्ण कलर जो आहे ना तो पूर्णपणे प्लेन करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने थोडंसं बघा, एकदा आपल्या हाताला जेव्हा हे येतं ना, वळण येतं ना, तर तेव्हा बरोबर आपल्याला हे आकार जे आहे ना ते बरोबर येऊन जातात. थोडीशी प्रॅक्टिसची गरज असते, बाकी काहीच नाही. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित असं प्लेन करून घ्यायचं आहे आपल्याला हे अगोदर. ठीक आहे, बघा आता पूर्णपणे प्लेन झालं आहे. ठीक आहे, फक्त इथे मी ब्लू कलरचा पेन वापरला आहे, तुम्हाला व्हाईट कलरची पेन्सिल वापरायची, ठीक आहे, एवढं लक्षात घ्या, कारण हे पेन कसं याच्यावरती तुम्हाला व्हाईट कलरची पेन्सिल दिसणार नाही, त्याच्यामुळे मी ब्लू कलरचा पेन यूज केलेला आहे. आता हे खालचं इथे ग्रीन कलर दिला तरी चालेल आणि हा पिंक कलर दिला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. थोडासा डार्क कलर, शक्यतो याच्यासाठी कलर पॅलेट्स घ्या, त्याच्यामध्ये कलर वेगवेगळे आपल्याला मिक्स करता येतात. आणि ब्रश पकडताना इथे पकडा अशा पद्धतीने, ठीक आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित कलर करता येतो. बघा, ओके, हे झालं, ठीक आहे. आता हे झालेलं आहे. आता हिचं खालचा दांडा जो आहे तो हिरवा कलरचा असणार आहे, लाईट ग्रीन किंवा डार्क ग्रीन अशा प्रकारे याचा दांडा असणार आहे. त्याच्यामुळे आता मी इथे तो कलर दाखवत नाही आहे. आता आपल्याला काय करायचं आहे ना, इथे अजून वेगळा कलर करायचा आहे. वेगळा म्हणजे काय करायचं आहे बघा, हा जो पिंक कलर आहे तर मी आता याच्यासाठी छोटा ब्रश यूज करते, ठीक आहे. नेहमी ब्रश घेताना आपल्याला काय करायचं आहे, पाण्यामध्ये बुडवून पुसून घ्यायचा, त्यानंतर कलरमध्ये बुडवायचा. आणि हे बघा पूर्णपणे डार्क कलर आहे हा, तर हा आपण असा देऊन घ्यायचा. परंतु आता म्हणजे काय होतं ना, आपल्या ज्या या कलरच्या बॉर्डर आहेत ना त्या दिसतात, हे बघा. जास्त असा आपल्याला कलर घ्यायचा नाही याच्यामध्ये, हे बघा अगदी थोडा थोडा घ्यायचा आहे.
ठीक आहे, हे झालंय. आता फक्त इथे काय झालंय ना, इथे हे बघा अशा पद्धतीने इकडे पण मी हे कवर करून घेतलंय. इथे काय झालंय, आपला जो मी अगोदर लाईट पिंक कलर दिलाय ना तो थोडासा आपलं जे बॉर्डर आहे ना त्याच्या बाहेर गेले, बाकी काही नाही. छान असं फ्लावर आपलं तयार झालेलं आहे. फक्त तो जो पेनाचा ब्लू कलर आहे ना तो दिसतोय त्याच्यामधनं, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. आता हे झालं. आता आपल्याला घ्यायचं आहे व्हाईट कलर, अगदी थोडासा व्हाईट कलर घेतला आहे मी. आणि बघा आता असं थोडंसं इथे काय होतं ना, अगदी थोडंसं व्हाईट कलर घ्या किंवा मग आपण हे जे लाईट कलर करून घेतला आहे ना तो घेतला तरी चालेल. हे बघा असा हा कलर घेतला तरी चालेल. आणि हा आपल्याला असा अशा ओढून घ्यायचं याच्यामध्ये, हे बघा अशा लाईनी ओढून घ्यायच्या. आणि जेवढ्या वरती हलक्या हाताने वरती जेवढ्या आपल्याला नेता येईल ना तेवढ्या घेऊन जायच्या अशा पद्धतीने. सेम इकडे पण त्याच पद्धतीने करायचे बघा, अगदी हलक्या हाताने असं वरती घेऊन जायचं आहे. हे बघा अगदी हलक्या हाताने, ठीक आहे. सेम इकडे थोडंसं वरती, आता इथे कसं छोटं घेतलं, इथे थोडं वरती, इथे थोडं वरती असं. ठीक आहे, बघा किती फ्लावरमध्ये किती हे झालंय, किती फरक पडलाय बघा, किती सुंदर लगेच फ्लावर दिसायला लागलंय आपलं. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने किती सुंदर दिसतंय फ्लावर. फक्त इथे ब्लू कलर जो आहे ना तो दिसतोय, त्याच्यामुळे थोडंसं हे झालंय. परंतु मी तुम्हाला सांगितलंय की तुम्हाला हे ड्रॉइंग दिसावं या कपड्यावरती, यासाठी मी ब्लू कलरचा पेन यूज केलेला आहे. इथे पेन्सिल पण यूज करू शकता, परंतु आपण जेव्हा ब्लाऊज पीसवरती हे डिझाईन करणार तेव्हा आपल्याला व्हाईट कलरचीच पेन्सिल यूज करायची आहे, कारण ती शक्यतो दिसत नाही, कुठलाही कलर यूज करा त्यामधनं दिसत नाही. आता हे बघा हे लाईट कलर आहे, त्याच्यामुळे हा ब्लू कलर याच्यामधनं लगेच दिसतोय. आणि इथे बघा हे डार्क ग्रीन डार्क कलर होते, त्याच्यामुळे आपण ब्लूच कलरच्या पेननी हे पण ड्रॉ केलेलं आहे, परंतु इथे दिसतो का नाही, आणि इथे दिसतोय बघा, इथे पण दिसतोय. जे लाईट कलर आहे ना त्या ठिकाणी ब्लू कलर उठून दिसतोय. तर कार्बन पेपर वापरताना पण आपण जेव्हा डार्क कलर देणार आहोत तेव्हाच आपल्याला ब्लू कलरचा कार्बन पेपर वापरायचा आहे. इतर वेळी आपल्याला वेगळे कलरचे कार्बन पेपर जे आहे ना ते यूज करायचे आहे. आता वेगळे कलरचे कार्बन पेपर खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे आहे. व्हाईट कलरचा कार्बन पेपर येतो, येलो कलरचा येतो, ऑरेंज कलरचा, रेड कलरचा, असे भरपूर. परंतु वापरताना लाईट कलरचा कार्बन पेपर वापरायचा आहे. ठीक आहे, तर आता हे झालं. लगेच आपण थोडंसं या फ्लावरला लुक येण्यासाठी आपण इथे थोडासा दांडा काढून घेऊया, म्हणजे अजून जरा वेगळं दिसेल, अजून छान दिसेल. ठीक आहे, आता दांडा पण खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दांडा पण कसा काढायचा ना ते पण दाखवते. अशा पद्धतीने हा कलर जो आहे ना, आपण जो कुठे कलर करतोय तर अगोदर पूर्ण कलर असा प्लेन करून घ्यायचा आहे. ठीक आहे, प्लेन करून झाला की आता थोडासा व्हाईट कलर घ्यायचा आहे, अगदी थोडासा बघा, थोडासा व्हाईट कलर घेतला आहे. मला असं वाटतं तो व्हाईट कलर जास्त होईल आणि अगदी एका साईडने आपल्याला हा बघा एका बाजूने फक्त दांडीच्या फक्त एका बाजूने मी हा व्हाईट कलर देऊन घेते. तुम्हाला समजतंय की नाही ते पण मला सांगत चला, नसेल समजत तर अजून थोडं समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल. बघा आता ही दांड्याची काय झालं ना, एक बाजू लाईट झाली, एक बाजू डार्क झाली, असं याच्यामध्ये फरक झाला आहे. ठीक आहे, तर बघा तुम्हाला कसं वाटलं हे फ्लावर मला नक्की कमेंट करून सांगा. हे फ्लावर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इतर मैत्रिणींसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही हे फेब्रिक पेंटिंग शिकायचं असेल तर त्यांनाही या व्हिडिओचा उपयोग होईल. तर चला मग परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.